काटे पिंपळगाव येथील शिवना नदीच्या पुरामुळे शेतकऱ्यांची राख रांगोळी केली. पंचनामे करून तत्काळ नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. Gangapur तालुक्यातील काटे पिंपळगाव येथील शिवना नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्याने शिवना काठावरील शेतात पाणी घुसून पाण्याचा मोठा प्रवाह पडला. या शेतकऱ्यांच्या पदरात अश्रू, कर्जाचा डोंगर, उद्ध्वस्त शेती उरले आहे. यंदा झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. खरीप पीक कपाशी, मका, तूर, भाजीपाला, फळबागा अशी सर्व पिके पाण्यात सडून गेली आहेत. हातातोंडाशी आलेला घास परतीच्या पावसामुळे पूर्णपणे पाण्यात वाहून गेलाय. ज्या पिकाच्या जोरावर सणसूद साजरे करायचे स्वप्न पाहिले ते स्वप्न आता पावसाच्या पाण्यात कुजत पडले आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. शेतकऱ्याला ना सरकार साथ देत आहे ना निसर्ग. शेतकरी हा पूर्ण अहवाल दिल झाला आहे. आता गोरगरीब शेतकरी मायबाप सरकारला एकच मागणी करत आहे, सरसकट पिकांचे पंचनामे करून 100% नुकसान भरपाई द्या.
महाराष्ट्र सरकारने हवामान खात्याचा अंदाज 2 दिवसापासून रेड अलर्ट दाखवला होता, परंतु या कन्नड टाकळी कन्नड धरणाचे जे अधिकारी असतील त्यांनी हलगर्जीपणानं अलर्ट असतानाही पाणी कमी केलं नाही आणि वेळेवर त्यांनी रात्री पाऊस आल्यानंतर जे पाणी सोडलं त्याच्यामुळं लाखो शेतकऱ्यांचे या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. विशेष करून काटे पिंपळगावचे जवळजवळ 50% शेतकऱ्यांचं या ठिकाणी जमीनदोस्त झाले. मका गेल्या, कापूस गेला, कांदे चाळीत पाणी घुसलं, कांदे चाळी पूर्ण वाहून गेल्या, शेततळे फुटले आणि ठिबक सिंचन, विहिरी ढसाळ्या, विहिरी पूर्ण पाण्याखाली गेल्या. तरी या सर्व बाबी लक्षात घेऊन शासनाने जास्तीत जास्त मदत करावी अशी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं शासनाला विनंती करतो.
मागच्या 2 दिवसापासून Gangapur तालुक्यामध्ये अतिवृष्टी होती आहे आणि या प्रचंड अतिवृष्टीमध्ये Gangapur तालुक्याचा शिवना नदीचा परिसर असेल किंवा गोदावरी नदीचा परिसर असेल, या परिसरामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. तर खरं पाहिलं शेतकऱ्यांनी आता सरसकट मदत जरी जाहीर केली तरी सुद्धा ती मदत शेतीच्या नुकसानासाठी मिळणार आहे, परंतु अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपण बघता की कांदे अशा पद्धतीने शेतकऱ्याचे होते, बराचसा शेतीमाल होता, शेतामध्ये स्प्रिंकलर होतं, शेतामध्ये ठिबक सिंचन होतं, तर या सर्व गोष्टीचं नुकसान, प्रचंड असं नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. तर याबाबत देखील शासनाने एक वेगळी नुकसान भरपाई शेतकऱ्याला देणं गरजेचं आहे. जर अशा पद्धतीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जर दिली तर शेतकरी कुठेतरी जगेल, नाहीतर भविष्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्येशिवाय शेतकऱ्यांना पर्याय राहणार नाही.
काल झालेल्या अतिवृष्टीमुळे काटेपिंपळगाव असेल, पंचकृषी असेल आणि विशेष म्हणजे काटेपिंपळगावला लागून जी शिवना नदी आहे, या शिवना नदीच्या तीरावरती हे काटेपिंपळगाव आहे आणि टाकळी धरणातून जो सोडणारा जो विसर्ग आहे तो अति जास्त प्रमाणात आल्यामुळे काटेपिंपळगावचे शेतकऱ्याच्या कांदा चाळ असेल, मक्काचं पीक असेल किंवा मका खाली पडलेले जे कणसं असतील, हे सगळं जमीनदोस्त झालेलं आहे आणि शेकडो हेक्टर जमीन ही पाण्याखाली या ठिकाणी आहे आणि काटेपिंपळगावच्या हद्दीतील बरेचसे नागरिक पाण्यामध्ये आणखी या ठिकाणी अडकलेले आहेत आणि प्रशासनाची या ठिकाणी कुठलीही मदत नाही. प्रशासनाचा कुठलाही कर्मचारी या ठिकाणी अजूनसुद्धा आलेला नाही. हे या ठिकाणी आमचं दुर्दैव आहे असं आम्ही समजतो आणि लवकरात लवकर तसेच कृषी विभाग असेल, कृषी विभागाचे आदरणीय निकम साहेब या ठिकाणी या घटनास्थळी आत्ता या ठिकाणी आलेले आहे आणि त्यांनी या ठिकाणी पाहणी केली. तसेच सामाजिक कार्यकर्ते आदरणीय वाल्मिक भाऊ शिरसाट हे या ठिकाणी आलेले आहेत आणि आमच्या काटेपिंपळगावच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं मी प्रशासनाला अशी विनंती करतो की भरघोस मदत या ठिकाणी शेतकऱ्याला आपण या ठिकाणी केली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याचा जो कणा या ठिकाणी मोडलेला आहे त्या प्रमाणात कुठेतरी शेतकरी थोड्या प्रमाणात या ठिकाणी उभा राहील. या उद्देशानं प्रशासनाला विनंती आहे, समस्त गावाच्या वतीनं, सर्व शेतकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी विनंती आहे की आपण लवकरात लवकर या ठिकाणी येऊन पंचनामे करून भरघोस अशी मदत आम्हाला द्यावी ही विनंती.
आज काटे पिंपळगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे अतिवृष्टी होऊन आणि महापूर आलेला आहे आणि या महापुरामुळे खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे या ठिकाणी नुकसान झाले आहे. आणि या नुकसानीचं आणखी एक कारण टाकळी धरणाचं पाणी या शिवना नदीला जास्त प्रमाणात सोडल्यामुळे आणखी जास्त या शेतकऱ्यांचं इथं नुकसान झालं आहे. आणि या टाकळी धरणाच्या अधिकाऱ्यांच्या या ठिकाणी आडमुठी धोरणामुळे या ठिकाणी या काटेपिंपळगाव असेल तसे इतर गावं असतील या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालं आहे. आणि या नुकसानीचे तात्काळ पंचनामे शासनाने करून आणि या नुकसान भरपाई लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी आणि शेतकऱ्यांना उभा राहण्यासाठी मदत करावी. शेतकरी पूर्णतः हवालदिल झालेला आहे आणि या शेतकऱ्यांना मदत लवकरात लवकर जाहीर करून आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, Gangapur तालुका असेल, या सर्व मंडळांना या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करून सर्व शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत द्यावी.
आता सरकार अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना काय मदत जाहीर करते हे पाहणे गरजेचे आहे. याविषयी Maharashtra 24 Tass News वाहिनीने घेतलेला आढावा.